सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. खूप महत्त्वाचा विषय आज सकाळपासून जवळजवळ 2 ते 3 मुद्दे तुमच्यापर्यंत अगदी महत्त्वाचे होते, ते विश्लेषण तुमच्यापर्यंत केलेले आहेत. याच्यामध्ये मुंबई पोलीस भरती चालक बॉईज आणि कॉन्स्टेबल महिला यांचं जे का 10 तारखेपर्यंतचं वेळापत्रक ऑफिशियल ते तुमच्यापर्यंत मी पोहोच केलेलं आहे. त्याचबरोबर अजून एक GR आलेला आहे, महिला वाद्यवृंद म्हणजेच महिला बॅट्समनचं फिजिकलचं टाइम टेबल आलेलं आहे. महिला बॅट्समनचं फिजिकलचं टायमिंग टेबल आलेलं आहे. जसं की गेले किती दिवस पण सांगतोय मी की फास्टमध्ये प्रोसेस व्हायला लागले, फास्टमध्ये सगळ्या गोष्टी होतील, लेखी पण फास्टमध्ये होईल आणि सगळ्यांना मी वारंवार अलर्ट करतोय आणि आतासुद्धा तोच अलर्ट मी करतोय. पहिला आपल्याला तो GR वाचायचा 1 तारखेचा, बाकीचे दोन्ही GR आज सकाळी विश्लेषण केलेले आहेत. आता ह्या GRचं विश्लेषण हे आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी करणार आहे. सो दिनांक 1 ऑगस्ट 2024चा हा GR आहे. त्याच्यामध्ये मुंबई पोलीस शिपाई वाद्यवृंद भरती म्हणजे बॅट्समन पदासाठी जी भरती आहे त्याच्याबद्दल ही सूचना आहे 2022-23ची. विषय आहे मुंबई पोलीस शिपाई वाद्यवृंद भरती 2022-23ची. अतिरिक्त उमेदवारांना मैदानी चाचणी व शारीरिक मोजमाप प्रक्रियेकरता बोलवण्याचे वेळापत्रक याच्यामध्ये दिलेलं आहे. आता आपण बघूयात पूर्ण GR विश्लेषणातलं पहिलं पेज जे आहे ते. मुंबई पोलीस शिपाई व पोलीस शिपाई चालक भरती 2022-23ची मैदानी चाचणी व शारीरिक मोजमाप प्रक्रिया दिनांक 19/7/2024 पासून मुंबई विद्यापीठ क्रीडा संकुल मरीन लाईन्स मुंबई येथील मैदान व लोहमार्ग पोलीस कवायत मैदान घाटकोपर पूर्व या दोन्ही मैदानावर सुरू करण्यात आलेली आहे. ठीक आहे, हा पहिला पॅराग्राफ झाला. दुसरा पॅराग्राफ, पोलीस शिपाई वाद्यवृंद पदाच्या महिला उमेदवारांना मुंबई विद्यापीठ क्रीडा संकुल मरीन लाईन्स मुंबई या मैदानावर दिनांक 10/8/2024 रोजी शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणीसाठी बोलवण्यात आलेल्या उमेदवारांना त्यांच्या यादीसह वेळापत्रक खालीलप्रमाणे प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. म्हणजेच बॅट्समन फिमेलसाठी जे काही वेळापत्रक आहे ते ह्या GRमध्ये दिलेले आहे. आता बघूयात खाली इतर माहिती जी आहे ती. सर्व संबंधित उमेदवारांनी मैदानी चाचणी व शारीरिक मोजमाप प्रक्रियेकरिता मैदानी चाचणीचे ओळखपत्र तसेच इतर ओळखपत्र, आधार कार्ड, पॅन कार्ड, चालक परवाना इत्यादी घेऊन वेळेत उपस्थित राहावे. या आस्थापनेवरील भरती प्रक्रियेची मैदानी चाचणी सिंथेटिक ट्रॅकवर घेण्यात येत असल्याने कोणत्याही उमेदवारास स्पाईक शूज म्हणजेच जे काही तुमचा स्पाईक शूज होता तो वापरण्यास बंदी आणलेली आहे त्यांनी सांगितलेलं आहे. सिंथेटिक ट्रॅकवर कुठलीही अडचण निर्माण होणार नाही याप्रमाणे स्पोर्ट्स शूज वापरावे म्हणून या GRमध्ये सांगितलेलं आहे. नवनाथ ढवळे सर, पोलीस उपायुक्त मुख्यालय 2चे पोलीस आयुक्त बृहन्मुंबई यांच्या कार्यालय यांच्या आस्थापनेवरून हा GR प्रसिद्ध झालेला आहे. ठीक आहे. सो 10 ऑगस्टपर्यंतचे सगळे काही घटक होते तुम्हाला मी सांगितलेले होते, ज्यामध्ये मुलं मुली वगैरे वगैरे. त्याच पद्धतीनं आता बॅट्समनची महिलांची हे ग्राउंड आहे ते सुरू झालेलं आहे. बघा किती तारीख दिलेलं आहे, 9 तारखेला, दिनांक 9 तारखेला जवळजवळ सकाळी 9 वाजल्यापासून, 9 ऑगस्टपासून सकाळी 9 वाजल्यापासून ही भरती जी आहे ती सुरू करण्यात येणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. 9 तारखेला कमीत कमी जवळजवळ 101 म्हणजे 100 मुली आहेत. 10 तारखेला त्याच पद्धतीनं 10 तारखेला एकंदरीत तुम्हाला मुलींची संख्या मी सांगणार आहे. 10 तारखेला आणि 11 जवळजवळ 9 आणि 10 या 2 दिवसांमध्ये 2013 मुलींचं बॅट्समन पदाचं जे काही फिजिकल आहे ते पूर्ण होणार आहे. 9 आणि 10 या 2 दिवसामध्ये, 9 आणि 10 या 2 दिवसांमध्ये 2013 मुलींचं बॅट्समन पदाचं जे काही फिजिकल आहे ते पूर्ण होणार आहे. पहिल्या दिवशी 100 का घेतलेत, कारण की पोलीस कॉन्स्टेबल पण आहेत त्या दिवशी, पोलीस कॉन्स्टेबल पण त्या दिवशी आहेत, लक्षात ठेवा. फिमेलचं त्याच ग्राउंडवरती बॅट्समनचं 100 मुलींचं ग्राउंड होईल. त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजेच 10 तारखेला सुद्धा जवळजवळ उरलेले जे काही असतील 2013 पर्यंतच्या ज्या मुली असतील त्या मुलींचं ग्राउंड सकाळी 9 वाजल्यापासून होणार आहे, लक्षात ठेवायचं 10 तारखेला. सो 9 आणि 10 तारखेला सुद्धा बॅट्समन पदाचे उमेदवार बोलवलेले आहेत. अगोदरच जवळजवळ 8-8.5 हजार एका दिवशी प्लस बॅट्समन सुद्धा त्यातच बोलवलेत. एकदम गदारोळ करून टाकलेला आहे सगळा, एकदम फिजिकलचं वाट लावून टाकलेले आहे. कारण की कुणाचं काय चाललंय ते कुणालाच कळना, कोण काय करते ते कुणालाच काय कळना, अशा अवस्था ह्या महाराष्ट्र पोलीसच्या मुंबई पोलीसच्या भरतीबद्दल झालेली आहे, लक्षात घ्या. त्यामुळं एक तर घटक पूर्ण पोलीस कॉन्स्टेबल फिमेलचा 10 तारखेपर्यंत पूर्ण करून 11-12ला जर घेतले असेल तरी पण चालू होतं. पण जसं मी तुम्हाला सांगितलंय की महिलांचं सगळं ग्राउंड संपवून मुलांचं दोन्ही ग्राउंडवरती चालू होणार. अजून पण सांगतोय, इन फ्युचरमध्ये काही दिवसांमध्ये दोन्ही ग्राउंडवरती मुलींच्या ग्राउंडवर सुद्धा ज्यावेळी मुलींचं ग्राउंड पूर्ण होतील तेव्हा तिथं सुद्धा मुलांचं ग्राउंड होणार आहे. उर्वरित घटक लक्षात ठेवायचं. त्यामुळं भरतीला स्पीड येणार आहे. सप्टेंबरच्या अगोदरच सप्टेंबरच्या 5 ते 10 तारखेपर्यंत सगळी भरती संपून जाईल. सगळी भरती संपून जाईल की दिवसाला एवढे एवढे आकडे जर घेत असेल 9-10 हजार दोन्ही मिळून एक 8 7 13 14 15 हजार आकडा व्हायला आहे दोन्ही मिळून, दोन्ही ग्राउंडवर मिळून. काय अवघड नाही आहे. 10 दिवसामध्ये 1.5 लाख मुलं बाहेर पडतील, 1.5 लाखपेक्षा जास्त मुलं 10 दिवसांमध्ये बाहेर पडतील. त्यामुळे ही भरती ऑगस्ट किंवा सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये संपण्याचे चान्सेस जोरात आहेत, लक्षात ठेवायचं. त्यामुळे कुणी आळसपळस करू नका. हा GR आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी टाकेनच. त्यामुळे हे मुलींचे आहे बॅट्समनचे, मुलांचे कधी चालवणार हे तुम्हाला आता नंतर विषय आहे, त्यामुळं लगेच का सांगू शकत नाही. पण मुलांसाठी एक खूप महत्त्वाची बातमी देतोय. CP constable पुरुष त्यांचं जे फिजिकल आहे कॉन्स्टेबलचं येणाऱ्या काही दिवसांमध्ये सुरू होणार आहे म्हणतोय, येणाऱ्या काही दिवसांमध्ये सुरू होणार आहे. त्यामुळं अंदाजित तारीख सुद्धा मी सांगू शकतोय, पण आज संध्याकाळपर्यंत प्रॉपर गायडन्स घेऊन किंवा प्रॉपर जे काही वरती अपडेट घेऊन मगच तुमच्यापर्यंत तो व्हिडिओ लवकरात लवकर आणण्याचा प्रयत्न करणार आहे. पण आज सकाळचे 2 GR, त्याच्यामध्ये मुलांचा वेगळा होता, मुलींचा वेगळा होता. CP constable ड्रायव्हरचा मुलांचा होता आणि CP constable फक्त महिलांचा होता. आणि आता हा तिसरा जो GR आहे 1 तारखेचाच, त्याच्यामध्ये फिमेल कॉन्स्टेबल बॅट्समनचं जे फिजिकल आहे ते 9 आणि 10 तारखेला 2 दिवस आहे, लक्षात ठेवायचं. सकाळी 9 वाजता रिपोर्टिंग आहेत, सकाळी 9 वाजता रिपोर्टिंग आहेत. त्यामुळं ज्या महिलांनी 9 आणि 10 तारखेला किंवा बॅट्समन पदासाठी अप्लाय केला होता त्या महिलांचं हॉल तिकीट कधी येणार हा पण एक प्रश्न आहे. तर ह्या मुलींचं 9 आणि 10 तारखेचं जे हॉल तिकीट आहे ते कदाचित एक 4 ते 5 तारखेला येऊन जाईल, 4 ते 5 तारखेपर्यंत येऊन जाईल. आज 2 तारीख आहे, उद्या संध्याकाळी किंवा परवा संध्याकाळीपर्यंत हे हॉल तिकीट जे आहेत बॅट्समनची ती येऊन जातील. त्यामुळे कुणीही टेन्शन घेऊ नका. जर तुमचं यादीत नाव असेल तर पहिला चेक करा, घाबरण्याची काही गरज नाही. 3-4 दिवस अगोदर हॉल तिकीट येऊन जाईल, 3 ते 4 दिवस अगोदर हॉल तिकीट तुमचं येऊन जाईल, लक्षात ठेवायचं. त्यामुळे बॅट्समनचं सुद्धा महिलांचं सुरू झालं, चालक पूर्ण झालं, कॉन्स्टेबल पूर्ण होत आलेलं आहे आणि त्या पद्धतीने बॅट्समन सुद्धा पूर्ण होणार आता थोड्या दिवसांमध्ये. आणि त्यानंतर मग झाला विषय, जी ग्राउंड रिकामं होईल त्या ग्राउंडवरती परत मुलांचं ग्राउंड सुरू होणार, म्हणजेच युनिव्हर्सिटीच्या ग्राउंडवरती परत एकदा मुलांचे ग्राउंड सुरू होण्याचे चान्सेस जास्त आहेत, लक्षात ठेवा. आणि महिलांची अर्जांची संख्या कमी असल्यामुळे ते ग्राउंड फास्ट होत आहे. मुलांचं अजून ड्रायव्हरच चालू आहे पहिल्या दिवसापासून, 19 जुलैपासून ते आतापर्यंत आणि 10 तारखेपर्यंत शेड्यूल आले तिथपर्यंत मुलांचं ग्राउंड सुरू आहे ड्रायव्हरचं. पण 10 तारखेनंतर ग्राउंड कधी चालू होणार CP कॉन्स्टेबलचं याची एक ऑथेंटिक इन्फॉर्मेशन आज संध्याकाळपर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करणार आहे, लक्षात ठेवा. त्यामुळं काही दिवसच शिल्लक आहेत म्हणून वारंवार सांगतोय, प्रॅक्टिसवर फोकस करा. 2 दिवस ग्राउंड सकाळ संध्याकाळ शेड्यूल करा. जर तुम्हाला शेड्यूल पाहिजे असेल, ग्राउंडच्या अगोदर 7 दिवस कुठला वर्कआउट करायचा, ग्राउंडच्या अगोदर 10 दिवस कोणता वर्कआउट करायचा, मुलांचा कसा मुलींचा कसा, एक व्हिडिओ काल मी दिलेला होता. तो व्हिडिओ आपले 20,000 सबस्क्रायबर पूर्ण झाल्याबद्दल तुम्हाला मोफत दिलेला होता, लक्षात ठेवायचं. त्यामुळं या व्हिडिओच्या शेवटी आयकॉन येईल, त्याच्यावरती टच करून तुम्ही तो व्हिडिओ बघून घ्यायचा आहे. खूप महत्त्वाचा विषय आहे, समजलं? सो ज्या ज्या मुलांनी, ज्या ज्या मुलींनी बॅट्समन पदासाठी फॉर्म भरला त्या त्या मुलींना आपल्या चॅनलकडून, माझ्याकडून, मॅडमांच्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा असतील. बॅट्समन पदासाठी सुद्धा अर्ज कमी आहेत, त्यामुळं लय लय तर 2 दिवसामध्ये हे ग्राउंड पूर्ण होणार आहे. 2 दिवसामध्ये 9 आणि 10ला बॅट्समन होऊन जाईल, समजलं? मुलांची संख्या थोडी जास्त आहे बॅट्समनसाठी, पण मुलींची संख्या चालक कॉन्स्टेबल बॅट्समनसाठी कमी आहे. याचा एकच रिझन असा आहे की डबल अर्ज कॅन्सल, डबल अर्ज कॅन्सल मुलं सगळी मुलं डिवायडिंग झाली अदर डिस्ट्रिक्टमध्ये, त्यामुळे मुलींची संख्या मुंबईला कमी आहे एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे येणाऱ्या काही दिवसांमध्ये सगळे घटक मुली 15 ते 17 तारखेपर्यंत सगळं पूर्ण होऊन जाईल. 15 ते 17 तारखेपर्यंत सगळ्या महिला पूर्ण होऊन जातील एवढं लक्षात ठेवायचं. खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन आहे, समजलं? आता ह्यानंतरचा व्हिडिओ अशा पद्धतीने येईल. काल दिवसभरातल्या सर्व अपडेट आणि आज दुपारपर्यंतच्या सगळे अपडेट हा एकत्रित सगळे व्हिडिओ सगळे अपडेट एकाच व्हिडिओमध्ये येणार आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती तुम्ही जॉईन करून घ्यायची आहे, बरोबर? आणि या व्हिडिओला लाईक करायचं आणि शेअर करायला विसरायचं नाही. शेवटी सर्वांना शुभेच्छा देऊन मी इथं थांबतोय. धन्यवाद.